नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण रस्त्यावर मिळणाऱ्या manchurian calories व आरोग्यावर प्रभावाबद्दल चर्चा करणार आहोत. manchurian म्हणजे काय? manchurian एक लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे, ज्यामध्ये तळलेले भाज्या किंवा चिकनचे छोटे क्यूब्स असतात. हे चायनीज मसाल्यासह सॉस, चटणी आणि मसाल्यांमध्ये पाटले जाते. manchurian गडद रंगाची आणि तिखट चव असते, जी आपल्या चवीला खूप आकर्षक वाटते. manchurian किती calories असतात? एक प्लेट manchurian 200 ग्रॅममध्ये सुमारे 300 ते 500 calories असतात. यामध्ये असलेले कॅलरीचे स्रोत आणि त्याचे गुणधर्म पुढील प्रमाणे आहेत. तर पहिलं, तळलेले पदार्थ. manchurian मुख्यतः तळलेले बॉल्स असतात. 100 ग्राम तळलेले बॉल्समध्ये सुमारे 250 ते 350 calories असतात. तेलाचा वापर जास्त असतो, ज्यामुळे कॅलरीचे प्रमाण वाढते. दुसरं, सॉस आणि चटणी. manchurian गडद रंगाची चटणी आणि सॉस असतात. एक चमचा सॉसमध्ये सुमारे 20 ते 30 calories असतात. सॉस आणि चटणीमध्ये साखर आणि सोडियमचे प्रमाण जास्त असते. तिसरं, मसाले. मसाल्यांमध्ये फॅट्स, साखर आणि सोडियम असतात. मसाल्यांचा वापर कॅलरीचे प्रमाण वाढवतो. आता बघूया की manchurianचा आरोग्यावर काय प्रभाव होतो. तर पहिलं, फॅट्स आणि तेल. manchurian उच्च फॅट्स आणि तेलाचा वापर असतो. हृदयविकार आणि कोलेस्ट्रॉल समस्या होण्याची शक्यता असते. दुसरं, साखर. चटणी आणि सॉसमध्ये साखर असते, यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढू शकते. तिसरं, सोडियम. manchurian सोडियमचे प्रमाण जास्त असते, यामुळे उच्च रक्तदाब आणि पाणी शोषण समस्या निर्माण होऊ शकतात. आता बघूया स्वास्थ्यदायी पर्याय काय आहेत त्यासाठी. तर होममेड manchurian. घरच्या घरी कमी तेल आणि साखर वापरून manchurian तयार करा. तळण्याऐवजी बेकिंग किंवा स्टीमिंगचा वापर करा. दुसरं, फ्रेश भाज्या. manchurian ताज्या आणि कमी साखरेच्या भाज्या वापरा. भाज्या अधिक प्रमाणात वापरून कॅलरी कमी करा. तिसरं, सॉसचा वापर कमी करा.
सॉस आणि चटणी कमी प्रमाणात वापरा. घरच्या घरी तयार केलेले कमी साखर आणि कमी तेलाचे सॉस वापरा. त्यानंतर चौथा आहे, नवीन पद्धतींचा वापर करा. manchurian मध्ये हळूहळू फॅट्स आणि कॅलरी कमी करण्यासाठी नवीन पद्धतींचा वापर करा. मांसाचे क्यूब्स वापरणे कमी करा आणि भाज्या अधिक वापरा. manchurian एक स्वादिष्ट आणि लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे, परंतु यामध्ये उच्च calories, फॅट्स आणि साखर असतात. आरोग्याच्या दृष्टिकोनातून याचा वापर कमी प्रमाणात करणे आणि होममेड पर्याय निवडणे अधिक योग्य ठरते. तुम्हाला हा आजचा विषय कसा वाटला? आपल्या विचारांची कमेंट्समध्ये नोंद द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्यापुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.